शासनाने लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर महापालिकेला देण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिपूर्ती अनुदान आणि पंधराव्या वित्त आयोगातील अनुदानाला कात्री लागली. यामुळे महापालिकेला वार्षिक सहासष्ट कोटींच्या अनुदानात घट झाली असून याचा विकास कामावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शासनाने एल बी टी म्हणजेच स्थानिक संस्था कर हटविल्यानंतर या बदल्यात महापालिकेला अनुदान दिलं जातंय. यानुसार सांगली महापालिकेला शासनाकडून मिळणाऱ्या एल बी टी अनुदानात वीस टक्के कपात केली. यामुळे मासिक तीन कोटींच्या अनुदानाला मुकावे लागणार आहे. तसेच या महिन्यापासून चौदाव्या वित्त आयोगानुसार मिळणाऱ्या अनुदानातही सुमारे साठ टक्के कपात करण्यात आली असून यामुळे वार्षिक तीस कोटींचं अनुदान रोखलं जाणार आहे. एल बी टी प्रतिपूर्ती अनुदानात वीस आणि वित्त आयोगाच्या अनुदानात साठ टक्के शासनाने कपात केल्याने महापालिकेला मिळू शकणारे सुमारे सहासष्ट कोटींचे अनुदान थांबणार आहे. या अनुदानातून महापालिका कर्मचाऱ्यांचे वेतन वेळच्या वेळी होत होते. आता वेतनासाठी अन्य पर्याय शोधावे लागणार आहेत. तसेच विकास कामासाठी निधीची चणचण भासणार असल्याचे महापालिकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे नाव न देण्याच्या अटीवर सांगितले.